हॅलो छोट्या दोस्तांनो, मी आहे इरा आणि मी तुम्हाला प ची गोष्ट सांगणार आहे. पाऊस पडला. परेशने पाऊस पडताना पाहिला. पाहता पाहता परेश पण पावसाच्या पाण्यात पडला. परेशच्या पिशवीतली पुस्तकंही पावसाच्या पाण्यात पडली. पप्पूने परेशला पडताना पाहिलं. पाहता पाहता पप्पूही पावसाच्या पाण्यात पडला. पप्पूच्या पाकिटातले पैसेही पावसाच्या पाण्यात पडले. पिंकीने पप्पूला पडताना पाहिलं. पाहता पाहता पिंकी पण पावसाच्या पाण्यात पडली. पिंकीच्या पर्स मधली पेन, पेन्सिली आणि पाटी पण पावसाच्या पाण्यात पडली. या गोष्टीतली गंमत तुम्हाला कळली का? की या गोष्टीतला प्रत्येक शब्द प पासून सुरू होतो. तुम्ही पण अशी प ची गोष्ट बनवा, जसं की परा पोस्टमननी परागला पत्र पोचवलं. तुमची प ची वाक्य पण आम्हाला कमेंट्समध्ये पाठवा. तुम्हाला माहिती आहे का हा कोणता अंक होता? चिकू पिकू जुलै अंक. Bye bye.